नमस्कार, मी Vijaya Waman. पुणे जिल्हा आणि त्यात येणारे एकवीस विधानसभा मतदारसंघ, ज्यात प्रामुख्यानं आंबेगाव, जुन्नर, दौंड, पर्वती, Pimpri, पुणे, पुरंदर, बारामती, भोर, Bhosri, Maval, वडगाव शेरी, शिरूर, शिवाजीनगर, हडपसर, इंदापूर, कसबा पेठ, कोथरूड, खडकवासला, खेड आळंदी आणि चिंचवड अशा टोटल एकवीस मतदारसंघांचा समावेश हा पुणे जिल्ह्यामध्ये होतो. आता यामध्ये असणारे प्रामुख्यानं चार विधानसभा मतदारसंघ, ज्यात Chinchwad, Pimpri, Bhosri आणि Maval या चार विधानसभा मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत, थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. या ठिकाणी संभाव्य लढती कोणत्या असतील, कोणते पक्ष आमने सामने येऊ शकतात, कोणते उमेदवारांमध्ये थेट सामना होऊ शकतो, हे आज आपण समजून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात तो म्हणजे Bhosri विधानसभा मतदारसंघ. Bhosri या ठिकाणी भाजपचे महेश लांडगे विरुद्ध मशालीकडून रवी लांडगे असा सामना जो आहे तो होऊ शकतो. Bhosri विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी चुरस पाहायला मिळेल आणि ती चुरस रवी लांडगे यांच्या रूपानंच निर्माण होणार आहे. त्याला कारण असं आहे की महेश लांडगे यांच्या विरुद्ध आता दुसरा लांडगेच मैदानात येईल अशा चर्चा जोर धरताना दिसतात. या मतदारसंघातून अजित गव्हाणे यांच्या नावाची सुद्धा चर्चा पाहायला मिळते. नुकतंच अजित गव्हाणे यांच्यासोबत दहा नगरसेवक हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं देखील बोललं जात आहे आणि विधानसभेला तुतारी चिन्हावरती पवारांकडूनच मैदानात अजित गव्हाणे येतील अशाही चर्चा असताना दुसऱ्या चर्चा या रवी लांडगे यांच्या नावाच्या सुद्धा आहेत. तशी फिल्डिंग थेट मातोश्रीवरूनच लावली जाते. त्यात बिनविरोध निवडून येणारे रवी लांडगे हे भोसरीमधील पहिलेच नगरसेवक आहेत. भाजपच्या कार्यपद्धतीवरती नाराज होणं असो किंवा मग भाजपचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्या विरुद्ध थेट स्टँड घेणं असो, यामध्ये महेश लांडगे यांच्या दहशतीला चॅलेंज करणारा असा एकमेव चेहरा रवी लांडगे यांच्या रूपानं मैदानात असेल असं देखील आता भोसरीमध्ये बोललं जातंय. पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे चिंचवड. भाजपचे विद्यमान आमदार अश्विनी जगताप यांचं तिकीट कापून शंकर जगताप यावेळी मैदानात दिसतील. त्यांच्या विरोधात नाना काटे की राहुल कलाटे यापैकी कोणता चेहरा मैदानात असेल याबाबत मात्र साशंकता. लक्ष्मण जगताप यांचं निधन झालं, त्यानंतर चिंचवड पोटनिवडणूक लागली, ज्यात अश्विनी जगताप विरुद्ध नाना काटे असा सामना झाला. सहानुभूती म्हणून एक वेळी लोकांनी अश्विनी जगताप यांना निवडून दिलं असं असलं तरी आपण निवडून हे राहुल कलाटे यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे आलो अशी जाहीर कबुलीच विजयानंतर अश्विनी जगताप यांनी दिलेली होती. तर नाना काटे आता अजित पवार गटामध्ये असल्यानं राहुल कलाटे जे पोटनिवडणुकीमध्ये अपक्ष मैदानात होते ते आता शरद पवार गटामध्ये प्रवेश करून तुतारी चिन्हावरती भाजप उमेदवाराच्या विरोधात मैदानात येतील अशाही एक चर्चा आहे. तर दुसऱ्या चर्चा या नाना काटे अजित पवारांना डच्चू देऊन शरद पवार गटात येतील आणि तुतारीवर लढतील अशा दुसऱ्या चर्चा आहे. त्यामुळे नाना काटे की राहुल कलाटे नेमकी कोणता उमेदवार चालणार हे आता तुम्हीच आम्हाला कमेंट करून सांगा. पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे Pimpri.
अजित पवार गटाचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडे यांच्या विरोधात शरद पवार गटाच्या सुलक्षणा शिलवंत धर यांचं नाव चर्चेत आहे. दोन हजार एकोणवीस ला गौतम चाबुकस्वार मैदानात होते, पण यावेळी चित्र हे वेगळं असेल. दोन हजार एकोणवीसचं बंड किंवा दोन हजार चोवीसचा उठाव दोन्हीतही अण्णा बनसोडे यांनी अजित पवारांना सोडलं नाही. अशात निष्ठेची पावती म्हणून काहीही झालं तरी अजित पवार ही जागा लढवणार, पण युतीत राहून ते शक्य होतं का हे मात्र पाहण्यासारखं असणार आहे. कारण Maval लोकसभेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडेंनी महायुतीचा धर्म पाळला नाही. त्यामुळे Pimpri विधानसभेत खासदार श्रीरंग बारणे यांना भाजपमुळे लीड मिळाल्याचा दावा केला जातोय. हा दाखला देत Pimpri विधानसभेवरती भाजपच्या अमित गोरखे यांनी सुद्धा हक्क दाखवलाय. हे पाहता अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडेंचा ज्या आहेत त्या अडचणी वाढताना दिसतात. मात्र त्यांनी सुद्धा काही झालं तरी मीच लढणार अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे चिंचवड आणि Bhosri प्रमाणेच Pimpri विधानसभेच्या जागेवरून सुद्धा महायुतीमध्ये तिढा निर्माण होणार हे जवळपास उघड आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाचे गौतम चाबुकस्वार हे सुद्धा तयारीत असल्याचं बोललं जातंय. तर तिसरीकडे थेटपणे तिकीट मिळेल अशा संभाव्य उमेदवार आहेत सुलक्षणा शिलवंत धर. या दोन हजार एकोणवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अखंड असताना Pimpri तून त्यांना उमेदवारी मिळाली होती, पण या दोघांपैकी बनसोडे यांचाच एबी फॉर्म ग्राह्य धरण्यात आल्यानं त्यांची संधी गेली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून त्या उमेदवारी मागत आहेत. माजी खासदार श्रीनिवास पाटील यांच्या कट्टर समर्थक असा सुद्धा त्यांचा परिचय आहे. आता पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे Maval. Maval मध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके आहेत. त्यांच्या विरुद्ध बापूसाहेब भेगडे हे तयारीला लागले असल्याच्या चर्चा आहेत. शरद पवारांच्या इशाऱ्यामुळे सुनील अण्णा शेळके सध्या हॉट सीटवर आहेत आणि त्यामुळे त्यांची सीट डगमगेल की मग केलेल्या कामाच्या जीवावरती ते मैदानात पाय रोवून उभा राहणार हे मात्र पाहण्यासारखं असणार आहे. आता गणित Maval चं नेमकं कसं आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. निवडणुकीच्या तोंडावर तिकीट नाकारल्यानं भाजपमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन निवडून आलेले सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात सध्या मतदारसंघात बापूसाहेब भेगडे काम करत असल्याची चर्चा. त्यामुळे बाळा भेगडे नेमकी काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. मात्र सुनील अण्णा शेळके यांची पक्षविरहित मतदारसंघामध्ये क्रेज चांगली पाहायला मिळते. सुनील अण्णा शेळके यांना सर्वसामान्य व्यक्ती चेहऱ्यानिशी ओळखतो आणि त्यामुळे सुनील अण्णा शेळके यांचं या ठिकाणी पारडं जड असल्याचं दिसतंय. परंतु आता मतदारसंघात आल्याशिवाय आणि तिथला आढावा घेतल्याशिवाय माहिती थेटपणे बाहेर येणार नाही. बाकी या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? या सांगितलेल्या चार विधानसभा मतदारसंघामध्ये ठोस असा उमेदवार नेमकी कोण समोर येऊ शकतो आणि भावी खासदार हा टॅग नेमकी कुणाला लागू शकतो? कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.